माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी वयाच्या ब्याण्णव्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. मनमोहन सिंग हे अर्थतज्ञ म्हणून प्रसिद्ध आहेतच, पण त्यांच्या ते तत्वनिष्ठेसाठी सुद्धा परिचित आहेत. मनमोहन सिंग यांनी नेहमी मूल्यांवर आधारित राजकारण केलंय. आपल्या विचारांपासून ते कधीही वेगळ्या मार्गावर जाताना दिसले नाही. पक्ष फोडाफोडीच्या राजकारणाला त्यांनी विरोध केल्याचं असंच एक उदाहरण आहे. हे उदाहरण दुसरं तिसरं नाही, महाराष्ट्रातील दिग्गज नेते गोपीनाथ मुंडे यांच्याशी संबंधित आहे. नमस्कार, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पक्ष फोडाफोडीचा संदर्भ देत मनमोहन सिंग यांचा एक किस्सा एका वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितला होता. अजित पवार म्हणाले होते की आज पंडित मुंडे हयात नाहीयेत, पण धनंजय मुंडे यांना कधीतरी खाजगीत विचारा. ज्यावेळेस धनंजय मुंडे यांना मी पक्षात घेतलं त्यांच्या आधी ते दिल्लीमध्ये आले होते. त्यावेळेस त्यांनी पवार साहेबांना सांगितलं, त्यावेळेस मीच त्यांना तुम्ही मुंडे साहेबांना सोडू नका असा निरोप दिला होता. एका वर्षानंतर पुन्हा ते भेटले, ते म्हणाले तुम्ही जर घेणार नसाल तर दुसऱ्या पक्षात जावं लागेल. त्यांचा अंतिम निर्णय झाला होता म्हणून आम्ही त्यावेळी त्यांना पक्षात घेतलं होतं. पुढे अजित पवार म्हणतात की आता मुंडे साहेब ह्यात नाहीयेत, मात्र मुंडे साहेबांनी देखील भाजप सोडल्याचा निर्णय घेतल्याचा तुम्हाला माहिती आहे का? त्यांच्याबरोबर तेव्हा भाजपचे पाच आमदार होते, पाशा पटेल, प्रकाश शेंडगे, माधुरीताई मिसाळ, पंकजाताई मुंडे आणि अजून कुणीतरी होतं. सगळं काही ठरलं असतानाही तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांना ही बाब कळाली. त्यावर मनमोहन सिंग म्हणाले की मी पंतप्रधान असताना थेट लोकसभेमधील उपनेत्याला काँग्रेसमध्ये प्रवेश दिलेला मला चालणार नाही, अशा पद्धतीने पक्ष फोडायचा नसतो असं मनमोहन सिंग यांनी ठणकावून सांगितलं होतं. तेव्हा जर मनमोहन सिंग यांनी गोपीनाथ मुंडेंना काँग्रेसमध्ये प्रवेश दिला असता तर आजची राजकीय समीकरणं वेगळी राहिली असती, असं अनेक जाणकारांचं मत आहे.